एक मनुष्य मला भेटला, म्हटलं महाराज तुम्ही चांगलं काम करता, तुमचं वारकरी असणारं गुरुकुल आहे, मुलं तुमच्याकडे शिक्षण घेतात, आम्ही तुमच्यावरती खुश आहे, तुमचं काम चांगलं आहे आणि म्हणून आम्हाला असं वाटतं तुमच्या संस्थेला काहीतरी देण्याला आमची इच्छा आहे. म्हटलं काय देता? म्हणजे काही नाही महाराज, हायवेच्या कडेला माझी शेती आहे, फार काही नाही महाराज, पण 10 गुंठे जमीन तुम्हाला दान स्वरूपामध्ये मी त्या ठिकाणी द्यायला तयार आहे. किती गुंठे? 10 गुंठे. विचारलं काय भाव आहे जमिनीला? त्यांनी सांगितलं एका गुंठ्याला 10 लाख रुपये. किती? 10 लाख रुपये गुंठा. 10 गुंठे जमीन त्या ठिकाणी तुम्हाला दान स्वरूपामध्ये द्यायला तयार आहे. जमीन दान देणारा दाता भेटेल, पण पोटामध्ये जागा देणारी फक्त आईच आहे. ऐसी कळवळ्याची जाती करीला भावीन भेटी. आईनं त्या बाळ ध्रुवाचे अश्रू पुसले.